शेतकरी मित्रांनो, जो घन लागवडीचा प्लॉट आहे ज्याची आपण गळफांदी खुडलेली आहे बघू शकता, तो आता या ठिकाणी फुटायला सुरुवात झालेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण घन लागवड करत असताना आपल्याला ज्या व्हरायट्या आपण निवडत असतो त्याच्यामध्ये मध्यम कालावधीच्या व्हरायट्या आपण या ठिकाणी निवडत असतो. तर शेतकरी मित्रांनो, याच्यामध्ये लवकर ही या ठिकाणी आपली सेटिंग होत असते आणि पूर्ण जो कालावधी असतो तो आपला जास्तीत जास्त दहा नोव्हेंबरपर्यंत संपूर्ण कापूस आपला हा कापसाचा जो प्लॉट आहे तो वेचून त्या ठिकाणी मोकळा होत असतो. म्हणजे आपल्याला रब्बीची पेरणी ती त्या ठिकाणी करता येत असते. तर आपलं यावर्षी जी लागवड आहे ती योग्य वेळी झालेली होती आणि आत्ता त्यामुळे ऑक्टोबर एंडिंगलाच आपला हा प्लॉट रिकामा होणार आहे. आज रोजी याचे तीन चार तीन चार बोंड हे या ठिकाणी फुटताना दिसत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, याचं नियोजन करत असताना आपल्याला तशा प्रकारे व्हरायट्या निवडणं देखील महत्त्वाचं आहे. बघू शकता अशा प्रकारे आपला तीन बाय एकचा हा प्लॉट आहे आणि आता याची फुटायला सुरुवात झालेली आहे. याचं जे संपूर्ण नियोजन आपण चॅनलवर शेअर केलेलं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आता उद्यापासून म्हणजे एकवीस तारखेपासून बऱ्याचशा भागामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांची लागवड ही जूनच्या पहिल्या आठवड्यात झालेली आहे त्यांची कापसंही फुटायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांनी अर्ली व्हरायट्या या लागवड केलेल्या होत्या त्यांचं नुकसान हे या ठिकाणी होणार आहे. ज्यांनी मध्यम व दीर्घ कालावधीच्या व्हरायट्या घेतलेल्या आहेत त्यांची अजून जास्त प्रमाणात त्या ठिकाणी बोंडं फुटलेली नाहीत, त्यामुळे त्यांचं नुकसान हे कमी होणार आहे. त्यामुळे लागवड आपली ज्या वर्षी योग्य वेळी होते त्यावेळी आपल्याला मध्यम ते दीर्घ या ठिकाणी व्हरायटीच्या व्हरायट्या आपल्याला लागवड करणं महत्त्वाचं असतं. याची आपण गळफांदी व शेंडे खुडणी केल्यामुळं याचा कालावधी हा कमी होत असतो. त्यामुळं लवकर पात्याचं बोंडामध्ये रूपांतर होऊन त्या ठिकाणी जास्त झाडामध्ये जास्त झाडं असल्यामुळे आपल्याला बोंडं जरी सरासरी तीसच्या दरम्यान जरी भेटली तरी चांगलं उत्पादन येतं आणि याचे फायदे खूप आहेत. त्यामुळे.